मागील अनेक वर्षापासून विदर्भातला सिंचनाच्या संदर्भात अनुशेष होता, बॅकलॉग होता आणि त्याकरता अनेक वेळा या सभागृहात असणार, खालच्या सभागृहात अनेक वेळा तो विषय चर्चेत आलेला. दोन हजार चौदामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि गिरीश भाऊ मला वाटतं दोन हजार चौदापासूनच या विभागाचे मंत्री झाले, त्यावेळेसपासून विशेषतः विदर्भासाठी आणि विदर्भाचा सिंचन अनुशेष दूर करण्याकरता अनेक प्रकल्प मंजूर करण्यात आले. त्यात एक प्रकल्प म्हणजे निम्न पेनगंगा आणि निम्न पेनगंगा प्रकल्प हा राष्ट्रीय प्रकल्प आवश्यक, ज्या राष्ट्रीय प्रकल्पाकरता जे आवश्यक तीन बाबी आहेत त्यापैकी दोन अटी ते पूर्तता करतात. सदर प्रकल्प राष्ट्रीय प्रकल्प होण्या आवश्यक, जेणेकरून केंद्र सरकारमार्फत प्राधान्याने निधी उपलब्ध होऊ शकतो. याकरिता शासना स्तरावर काही आपण प्रयत्न करणार काय? विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या प्रभा प्रगतीपथावरील जिगाव प्रकल्प असणार, निंब पेनगंगा असणार, गोसीकृत राष्ट्रीय प्रकल्प असणार, हे प्रकल्पला फार मोठा निधी आपल्याला लागतो. सदर प्रकल्प नियोजनानुसार निधी प्राप्त होत नाही. त्याचबरोबर सदर प्रकल्प नियोजनानुसार माननीय राज्यपाल महोदयच्या निर्देशनाबाहेर निधी उपलब्ध होणे आवश्यक आहे. या संदर्भात शासन स्तरावर काही कारवाई होणार काय? वेनगंगा वेनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प याची सुधारित किंमत एक लाख कोटी नाही तर एक लाख तीस हजार दोनशे सत्तावीस पॉईंट दोनशे चौवेचाळीस कोटी आहे आणि महामंडळास दरवर्षी प्राप्त होणाऱ्या निधीतून सादर सदर प्रकल्प नियोजनानुसार पूर्ण करणे अशक्य आहे. हा प्रकल्प इतका एक लाख तीस हजार कोटीचा आहे आणि मला असं वाटत नाही की महामंडळात तितकी निधी आहे. आणि या संदर्भात जर एशियन डेव्हलपमेंट बँक असणार, जयकाचं लोन असणार, हे सगळे घेतल्याशिवाय हे प्रकल्प वेळेवर पूर्ण होऊ शकणार नाही. आणि विदर्भातील जो अनुशेष असलेला भाग आहे, जो दुष्काळी भाग आहे, त्याला सिंचनाची सोय उपलब्ध होऊ शकणार नाही. म्हणून या संदर्भातले आवश्यक आपल्याला लोन आवश्यक असलेल्या याच्यातनं आपण लोन घेणार काय? आणि महामंडळाच्या प्रगतीपथावर ब्याऐंशी म्हणजे व्ही I D सीच्या प्रगतीपथावर असलेले जे वर्क चाल कामं सुरू आहे असे बँक ब्याऐंशी बांधकामाकरता ब्याऐंशीपैकी आठ असे प्रकल्प आहे ज्याची सिंचन क्षमता अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे एक्कावन्न हेक्टर आहे आणि साठा क्षमता पाचशे त्रेसष्ट पस्तीस मिलियन क्युबिक मीटर आहे.
प्रश्न प्रश्न विचारा.
हे वन हे फॉरेस्टच्या परवानगीसाठी फॉरेस्टच्या ज्या परवानग्या आहे त्याच्याकरता ते थांबलेले आहेत. तर याच्याकरता आपण केंद्र सरकारच्या एम ओ एफ जे डिपार्टमेंट आहे त्याच्यासोबत समन्वय साधून या सगळ्या प्रकल्पाचे एन ओ सी आपण घेणार का? कारण या प्रकल्पामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली भागातील आदिवासी भागांच्या भागातील शेतकऱ्यांसाठी, आदिवासींसाठी हा फार महत्त्वपूर्ण हे प्रकल्प आहे. म्हणून आपण या संदर्भात विशेष प्रयत्न करणार काय?
पाच सहा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केले आणि त्यापैकी त्यांचा प्रश्न आहे निम निम्म पेनगंगा हा प्रकल्प या संदर्भामध्ये आपलं वर्कआउट चालू आहे. लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये आपण त्याचाही प्रश्न हा मार्गी लावणार आहोत. त्याचबरोबर आपण विचारलं की जिगाव, गोसीखुर्द याच्या निधीच्या बाबतीमध्ये काय, आत्ताच आपण या मोठ्या प्रकल्पांची सुप्रमा सुद्धा या ठिकाणी आताच दिलेली आहे. वीस हजार कोटीच्या वर त्याची आता किंमत झालेली आहे, आताच <clears throat> आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की निधीचा या ठिकाणी कुठलाही प्रश्न नाही. निधीच्या बाबतीमध्ये आपण कुठे कमी पडणार नाही. निधी आपल्याकडे आहे, सुप्रमा आता झालेली आहे, ज्याची आवश्यक या ठिकाणी देऊ ना आपण. निम्म पैनगंगाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या वारूममध्ये हा प्रकल्प या ठिकाणी आहे. अतिशय वेगाने आपण या बाबतीमध्ये वेळोवेळी आढावा घेऊन हा लवकर मार्गी लावण्याच्या याच्यामध्ये स्थितीमध्ये आहोत. आपण जे म्हटलं की एवढा मोठा प्रकल्प लाख कोटीचा, एक लाख वीस काय असेल आपलं म्हणण्यात थोडा फरक आहे असेल, पण या प्रकल्पाचा निधी कसा देणार, तर केंद्र सरकार आपल्याला याच्यामध्ये कशी मदत करणार आहे. त्यानंतर आपण आपण सांगितल्याप्रमाणे जायकामधून असेल, काही इतर कर्ज घेऊन हा प्रकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे. मला वाटतं की आता अजून सर्वे चाललेला आहे, अन्वेषण चाललेलं आहे या संदर्भामध्ये आणि सत्तावीसमध्ये मार्चपर्यंत हा पूर्ण व्हावा, म्हणजे अजून त्याला सात आठ महिने लागतील आणि हा पूर्ण झाला की नंतर मग आपण याला या ठिकाणी एस एल टी एस एकडे सगळं डी पी आर तयार होईल, एस एल टी एस एकडे नेऊन लवकरात लवकर याचं टेंडर काढलं जाईल. आपण तीन चार टप्प्यामध्ये काढणार आहोत. एक एकदम एक लाख कोटीचं काम, दीड लाख कोटीचं काम एकाच वेळेला आपण सव्वा लाख कोटी काही बसेल ते एका वेळेला काढणार नाही, तर आपण याच्यामध्ये तीन टप्पे तीन टप्पे या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे गोसीखुर्द प्रकल्प ते निम्म वर्धा धरण, निम्म वर्धा धरण ते काटेपूर्णा धरण टप्पा दोन, काटेपूर्णा धरण ते नळगंगा धरण, नळगंगा धरण ते पेनगंगा वाशिम या जिल्ह्यातील पाण्याची व्यवस्था, म्हणजे असे चार टप्पे आहेत. या चार टप्प्यामध्ये आपण पहिला टप्पा आपला लवकर सुरू होईल. या संदर्भामध्ये एकत्रित आपण करायला लागलो तर त्याला खूप वेळ लागेल, पण एक एक टप्पा सुरू करून त्या ठिकाणी कामाला आपण सुरुवात करू. आणि विदर्भातला जो सगळा अनुशेष आहे त्याहीपेक्षा जास्त पाणी, जवळपास पावणे चार लाख हेक्टर जमिनीला पाणी आपण यातून देणार आहोत.